नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा गायांचा बाजारभाव बघणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करा, पेजवर पाहत असताना फॉलो करा, व्हिडिओ लाईक करा व चांगल्या चांगल्या कमेंट टाका मात्र विसरू नका. भैया काय सांगितले गायचे?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. पहिलं रू आहे का?
पहिलं रो.
किती दिवस टाइम आहे?
बारा तेरा दिवस टाइम आहे.
बारा तेरा दिवस. आपला काय व्यापार आहे काय?
व्यापार आहे.
व्यापारच आहे. आज किती गाय आणल्यात तुम्ही? काय
आज आठ गाय आणल्या होत्या.
किती विकल्या, किती राहिल्यात सध्या?
तीन राहिलेत, पाच विकलेत.
या तीन राहिलेले आहेत. तिचे पासष्ट हजार सांगताय.
हा.
तिचे किती सांगताय?
तिथे पंचावन्न.
पलीकडची पलीकडची
साठ सांगतो.
तिचे साठ हजार. ती बी पहिलं रुई का?
पहिलं रो.
पहिलं रुच आहे ती पण. तिचे साठ हजार सांगते. हिचे किती सांगतात?
पंचावन्न.
तिचे पंचावन्न हजार. हिला किती दिवस टाइम आहे?
बारा तेरा दिवस टाइम आहे.
बारा तेरा दिवस. दुसऱ्या तिसऱ्या येताना असन काही?
दुसऱ्या तिसऱ्या येताना.
दुसऱ्या तिसऱ्या येताना आहे. कोणत्या गावचे आहेत व्यापारी?
कारेगाव.
कारेगावचे आहेत. किती गाय असतात हप्त्याकाठी आपल्याकडे?
दहा.
दहा गाय असतात हप्त्याकाठी. माल खरेदीला कुठं असतात काय?
माल खरेदीला असंच खेड्यापाड्यात घेतो.
खेड्यापाड्याने खरेदी आपली आणि विक्रीला नेकनूरला.
हा. ठीक आहे.
अजून दुसरा कोणता बाजार करतात?
काळेगाव.
साळेगाव एक करतात. बर, मोबाईल नंबर असला सांगा.
चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी चौसष्ट चाळीस.
हा, कोणावाली आहे गाय? गाय कोणावाली?
बाजीराव कदम घ्यायचे.
किती सांगतात? घ्यायची का ह्याला? किंमत टाकायची आपल्याला नसती. किती सांगतोय?
पंचवीस.
पंचवीस. दूध चालू आहे तिला? पार्टी आहे का? तिकडच्या कोणावाल्या तर
ते जिरत येते का?
गिर क्रॉस गाय चांगली आहे बघा मित्रांनो. कोणाची काय माहिती आता. ए अ, गाय कोणावाली आहे? गाय कोणावाली आहे? सध्या भरपूर प्रमाणामध्ये चांगलं मार्केट आहे जनावरांना. गाय कोणाची आहे गाय?
आपल्यावाले.
काय सांगितले? ना तोंडी सांगा, आम्हाला टाकायचं.
ते त्यांचं हेड्यावर काढायचं झालं.
काय सांगितलं?
चाळीस.
चाळीस. खाली वे- होणार आहे का चालू आहे दूध तिला?
नाही, बोर आहे. दहा दिवस झालं गाय येलेली.
दूध किती चालू आहे तिला काय?
आठ लिटर काढायचं.
दोन्ही टायमाचं ना?
दोन टायमाचा.
कमी जास्त होईल ना?
हा, यावरला बसल्यास होईल ना.
मोबाईल नंबर असला तर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी एकाहत्तर वीस.
हा. हा. ठीक. ती कोणावाली जर्सी?
ते मालक नाव इथं.
मालक नाही का? बर. ते हिची किंमत सांग, किंमत सांग हिची. पस्तीस सांगाय. बर, मोबाईल नंबर सांग. हा हम्म. हा, ठीक. ए, ये गाय की कीमत? ओ कलीम भाई, बच्चे को भेजो ना. ये गाय की कीमत भेजने को भेजो बच्चे को. किंमत म्हणलं काय सांगितली हिची?
किती काय, साठ हजार रुपये.
साठ हजार. किती वेळ येताना असं?
दुसऱ्यांदा.
दुसरं. बर, हिचे किती सांगितले?
याची साठ.
हिचे साठ हजार सांगायला. हे गोर आहे का खाली?
हा.
हिचे हिचे सत्तर हजार. तिला किती दिवस टाइम आहे? पंधरा दिवस टाइम आहे. मधलीचे?
ते पण पासष्ट.
हिचे पासष्ट हजार. बर, हिचे किती रे? सत्तर हजार. बर, हिचे साठ.
आणि ह्याचे साठ.
बोल नंबर.
पंच्याहत्तर सतरा झिरो एक चौदा चौऱ्याहत्तर.
ठीक. यार, कहाँ गया भाई तेरा? किती हिचे? किती को बिकी?
चौऱ्याहत्तर हजार रुपये.
चौऱ्याहत्तर.
हा, गाभण आहे मी.
किती वेळ व्याताची होती?
तिसऱ्यांदा होती.
तिसऱ्या होती. कुडाल कुडालच्या शेतकऱ्यांनी घेतली काय?
इथलाच आहे एक.
नेकनूरच आहे. किती दिवस किती दिवस टाइम होता तिला?
तू पंधरा दिन लेंगे.
पंधरा दिन लेंगी.
ये का इधर आओ. गाभण आहे.
गाभण आहे.
दस दिन बाकी.
दस दिन बाकी आहे अभी.
चालू आहे इसका व्यापार.
किती सांगितलं? व्यापार चालू आहे का? बर, किंमत सांगायला?
सांगायला पंच्याऐंशी आहे.
सांगायला पंच्याऐंशी.
कमी जास्त होईल व्यवहार.
कमी जास्त होईल व्यवहारात. बर, हिचे?
याची ब्याऐंशी आहे.
तिचे ब्याऐंशी हजार आहे.
गाभण आहे.
ते बी गाभणच आहे. दुसऱ्या तिसऱ्या येताने?
ही दुसरी नाही.
ही पुढची?
ही बी गाभण आहे.
तिचे काय सांगाय?
वीस प्लस आहे दूध कोई.
बेस्ट प्लस आहे.
वीस प्लस दूध द्यायला आहे. हे बी गाभण आहे.
गाभण.
हा.
दहा पंधरा दहा पंधरा दिवस टाइम आहेत का?
हो, टायमाला बारा तेरा बारा तेरा दूध दिलेलं आहे.
काय मला बारा त्याला दिलेलं आहे.
बारा तेरा बारा तेरा टायमाला.
बर, सांग मोबाईल नंबर सांग.
सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याऐंशी सत्याऐंशी सत्तर.
हा. ठीक.
हा, बिलाल शेख. बघा जरा वस्तू काय चेअरमन आहे क्या?
बिलाल शेख.
हा लाई कर पटे दाता बिता बता जरा. आपला लाई हुशार आहे. देखो जरा कैसे दाता देखो इसको, हवा ही कुणा नाही. दात देखो साहब, दात बताओ. देखो दाता हवारी कुणा नाही. माग या जरा अंतर बघा. दस बारा दिन टाइम आहे अभी. नाही नाही, काय लागला तुम्हाला लागला, तुम्हाला कसं लागलं?
सौदा चालू आहे मित्रांनो त्यांचा. खूप प्रमाणात जर्सी येतात तिथे विक्रीला. क्या बोले इसकी किंमत?
ते बोले एक पाच.
एक पाच. पलीकडचीचे?
पलीकडचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
चाळीस.
तिला किती दिवस टाइम आहे?
त्याला दहा दिवस टाईम.
खाली व्हायला. गाब आहे. मोबाईल नंबर बोल.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो पाच सत्तावीस बावन्न.
आज किती गाय आणल्यात?
आज दोन गाई, दोन बैल आणि एक म्हैस.
हे बैल तुमच्यावाले?
हो.
बैलांचे काय सांगितले?
बैलांची सांगितले एकवीस.
एक लाख वीस हजार. बर, दातावर कसं आहे ते पलीकडचं?
सहा दात.
सहा दात आहे. हे झालेला बैल आहे. बर, तर पाहताय मित्रांनो. हो, दाखविलेत ना, येतानीच दिसले ते सगळे. हो व्यापारी, किंमत काय सांगितली हिची? पंच्याण्णव. बर, हिचे काय सांगितले? हिचे पंच्याहत्तर. हिचे मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकाहत्तर चौपन्न बत्तीस ब्याऐंशी.
हा. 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 ठीक.